नमस्कार, मी Priyanka Khamkar आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मी चांदकमधील अतिशय रमणीय अशा परिसरामध्ये आले आहे, ते म्हणजे खिंड विभागामध्ये आहेत. आणि इकडे सगळीकडे डोंगराळ प्रदेश आहे. तुम्ही बघाल तर तुम्ही तुम्हाला इकडे अगदी रानमेवा खायला मिळेल, ते म्हणजे करवंद, जांभळं. तर खूप असं उन्हाळ्याची सुट्टी म्हटले की करवंद, यार कधी येताय मग तुम्ही? जर तुम्हाला कोणाला यायचं असेल, ज्यांना कोणाला इकडे यायचं असेल तर महाबळेश्वर जवळ आहे, महाबळेश्वर पाचगणी.
हलू नकोस ना, हलूच नको, हलू नको.
ज्या लोकांना फिरायचं असेल ते लोक इकडे येऊ शकतात. आणि हा आमचा जो प्रदेश आहे सगळा डोंगराळ भाग आहे, त्या डोंगराच्या कुशीमध्ये वसलेला आहे हे एक हॉटेल, जे आमच्या बाळूकाकांचं हॉटेल आहे. तर आपण ते हॉटेलची टूर करणार आहोत. आज नावाप्रमाणेच बघा डोंगरकुस, डोंगराच्या कुशीमध्ये वसलेला आहे. तर आपण त्या डोंगराच्या कुशीमध्ये हॉटेलची टूर करूयात. चला,
हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, जिव्हाळ्याची साद घाली रे. गाव माझे, गाव माझे, गाव माझे. गर्दराई सावल्यांनी, कवडशांच्या रांगोळ्यांनी, पावसाच्या पागोळ्यांनी सजे गाव माझे, गाव माझे.
तर डोंगरकुसला आपण आता निघालेलो आहोत. चला आता गेट येईल आपल्या जवळच लवकरच. चला, तर तुम्ही इथे डोंगरकुसला येता येता करवंद पण खाऊ शकता खूप सारे.
चल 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 चल.
इथे बघाल खूप करवंद मिळेल तुम्हाला.
बघ ना.
हम्म मस्त. बघा वरती तर खूप आहेत करवंद, पण हाताला येणं जरा मुश्किलच आहे. पण जे पण आपल्या हाताला येते ते आपण खाऊया. ठीक आहे, तुम्हाला हवेत का? हे बघा, वा वा वा, एक नंबर रानमेवा. हॉटेलला जातानाच आपल्याला रानमेवा खायला मिळतोय.
मला
चला या या. तर हे आहे डोंगरकुसचं हॉटेलचं गेट. तर चला आपण एंट्री करूया.
बाबा बाबा.
तर जे पण कोण पर्यटक असतील ते महाबळेश्वर किंवा पाचगणी ह्या वाई एरियामध्ये फिरायला जर आला असेल तर तुम्हाला चांदकच्याच बाजूला हॉटेल आहे, तुम्ही ते राहू शकता. तर आपण त्या डोंगरकुश हॉटेलचं तर टूर करणार आहोत. तर बघूया, तिथे स्टार्टिंगला तुम्हाला बघाल तर खूप छान छान झाडं आहेत बघा, आणि ती खूप छान त्यांचं मेंटेन वगैरे खूप छान केले. आणि ह्या साईडला बांबूचे रूम्स आहेत, इकडे एकदम साध्या पद्धतीचे रूम्स आहेत. आपण हे रूम्स बघूया थोड्या वेळाने. रूमच्या बाजूला पण बघा खूप छान त्यांनी गार्डनिंग केलेलं आहे, झाडे वगैरे छान प्रकारे लावली आहे, स्वच्छता पण तुम्हाला दिसतेच आहे. चला, लहान मुलांना खेळण्यासाठी सुद्धा तिकडे घसरगुंडीचं पण योजना केली आहे बघा त्यांनी. चला, लहान मुलांना खेळण्यासाठी इथे सी सॉ पण आहे. <laughs> अरे उचलनच मला, लाडू चाल. ठीक आहे, या इकडे. इकडे कॅन्टीन आहे. इथे तुम्ही नाश्ता, चहा पाणी वगैरे इथे तुम्ही करू शकता. इकडे टेबल्स आहेत. इकडे किचन आहे, आपण किचन बघूयात. तर हे पहा, इकडे डोंगरकुसचं किचन आहे. तर अतिशय साध्या पद्धतीमध्ये इकडे डोंगराळ भागामध्ये त्यांनी पाण्याची व्यवस्था करून इकडे चिकन मटन वगैरे चुलीवरचं बनवलं जातं. तर इकडे भांडी वगैरे आहे, हे किचन आहे. जे पण काही तुम्ही ऑर्डर देऊ शकता ते इथे बनतं. ठीक आहे, चला. तर इकडे हा हॉल आहे, पॅसेज, चेअर्स आहेत बघा, सगळी व्यवस्था केलेली आहे. डोंगराळ भागामध्ये सुद्धा सगळ्या गोष्टी त्यांनी अप टू डेट ठेवल्या आहेत, वेल मेंटेन आहे सगळं. ठीक आहे, चला आपण आता नवीनच बांधकाम चालू झालंय तिकडे जाऊयात आता. क्लिक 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 क्लिक. तर फोटोसाठी सुद्धा ही खूप छान जागा आहे. तर चला आपण पुढे जाऊयात. तर सगळ्यात मला आवडणार सगळ्यात छान गोष्ट म्हणजे ही डोंगरकोची हसते. इथे साऊंड सिस्टीम आणि रात्री असं साऊंड सिस्टीम आणि कराओके वगैरे तुम्ही इथे करू शकता, सिंगिंग करू शकता. एवढा नॅचरल परिसरामध्ये, निसर्गामध्ये तुम्हाला इथे खूप धमाल वाटेल, मजा वाटेल. तर ह्याचं अजून काम चालू आहे, जेव्हा पूर्ण काम रेडी होईल तेव्हा आपण पुन्हा एकदा येऊच. इथे पेंटिंग वगैरे करायचं आहे. तर आता इकडे पण त्यांनी नवीन हॉटेल्स बांधलेले आहेत, ह्या साईडला रूम बांधलेले आहेत, तर आपण तिकडची पण टूर करूयात. चला या. तिकडे एकदम मोकळ्या पटांगणामध्ये श्वास घ्यायला खूप छान वाटतं. एकदम निसर्गाच्या हवेमध्ये, निसर्गाच्या सान्निध्यामध्ये राहायला फार छान वाटेल ना. तर तुम्ही कधी पण या, बुकिंग करा. आणि इकडे बघा झाडं लावले, तिथे आंब्याची झाडं आहेत आणि इथे एक छोटंसं घरटं पण दिसतंय चिमणीचं. वाव. त्याच्यानंतर आपण वरती येऊयात. चला तर आपण ह्या साईडला बघूयात आता. हे इकडे एक दोन चार सहा रूम्स आहेत इकडे. तर डोंगरकुस हॉटेल हे एक्सटेंड केलेलं आहे. तुम्ही बघाल तिकडे सहा रूम त्यांनी नवीन काढलेले आहेत. आणि हे ह्या रूम पण एकदम पॉश आहेत, लेटेस्ट त्यांच्या सगळे त्यांनी फॅसिलिटी पण लेटेस्ट दिली आहे. चला आपण बघूयात या. इकडे विंडो पण खूप मोठी आहे. तर बघाल तुम्ही तर अतिशय छान आहे. इकडे लाईट्स वगैरेचं काम चालू आहे सध्या, पीओपी वगैरे पीओपी वगैरे पण खूप छान आहे. इकडे बेड आहे, एकदम सिटी टाईपमध्येच त्यांनी केलेलं आहे सगळं. इकडे ड्रॉवर्स, कपाट वगैरे.
सगळ्या गोष्टी छान आहेत. पी ओ पी पण मस्त वाटतोय. अजून बरंच काम त्यांचं बाकी आहे, ऑन the way आहे. इकडचा विंडो बापरे, इकडे पूर्ण सगळीकडे डोंगर आहे एकदम नॅचरल. आणि इकडे विंडो पण खूप छान काढली आहे आणि इकडे गॅलरी पण आहे. तो खूप मोठा प्रोजेक्ट आहे. वाव, गॅलरीतून बाहेर बघितलं तर सगळा डोंगरच डोंगर परिसर दिसतो आणि खूप छान एकदम आल्हाददायी वाटते. तर इकडे गॅलरीमध्ये एकदम निसर्गाच्या कुशीमध्ये गॅलरी आहे ही. आणि बघाल तुम्ही तर समोर डोंगराचा व्ह्यू एकदम छान दिसतो आणि डोंगर पण असे आहेत बघा, ते सध्या तरी डोंगरावरती ऊन सावली ऊन सावली असं दिसतंय. आणि चांदकच्या आपल्या घराच्या लेफ्ट साईडला जो डोंगर दिसतोय तो डोंगर आहे हा, आणि त्या साईडला गुळूम आहे, तिकडे पण डोंगर, इकडे डोंगर, आपण पण डोंगराच्या कुशीमध्ये हॉटेलमध्ये. वाव, काय मस्त आहे ना कन्सेप्ट, खूप छान आहे. तर गॅलरीचा प्रोजेक्ट खूप मस्त आहे. आणि इकडे बघा इथे मिरर पण खूप छान लावलेला आहे, है ना. चला मध्ये आहे बघा, वा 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 वा, खूपच छान. आणि इकडे वॉशरूम एकदम लेटेस्ट डिझाईन मध्ये आहे, कमोडचा आहे वॉशरूम आणि गिझर वगैरे आहे, शॉवर आहे, सगळ्या फॅसिलिटी एकदम सिटी टाईप आहेत. तुमच्या तुम्हाला डोंगराच्या कुशीमध्ये पण एकदम पॉश फॅसिलिटी मिळते इथे. तर खूपच छान अशी रूम आहे, एकदम लक्झरियस आहे, लॅविश रूम आहे. तर आमच्या गावाकडे रानमेवा खात खात तुम्ही मस्त डोंगराच्या कुशीमध्ये राहू शकता, महाबळेश्वरला पर्यटनला जाऊ शकता, मस्त असं एन्जॉय करू शकता. तर खूप छान आहे इकडे, तुम्ही बुकिंग करा, मी तुम्हाला बुकिंग नंबर देते डिस्क्रिप्शनमध्ये. आणि मस्त या इकडे चांदकमध्ये एन्जॉय करा, धमाल करा, करवंद खा, रानमेवा खा, एकदम छान छान आणि खूप एन्जॉय करा. माझ्याकडून तुम्हाला खूप शुभेच्छा. आणि आमचे हॉटेलचे ओनर आहेत दत्तात्रय कुलकर्णी, त्यांनाही खूप शुभेच्छा ह्या हॉटेलसाठी. सगळ्या पूर्ण आमच्या चांदक गा ग्रामस्थांकडून शुभेच्छा आहेत. तर ऑल the best आणि तुम्ही नक्की या, बुकिंग करा आणि एन्जॉय करा. बाय.
अग चटक चांदणी चतुर कामिनी, काय म्हणू तुला तू हायस तरी कोण?
कोण?
वै वै कोण?
छबी नारी छबी मी तोऱ्यात उभी, हजारांना लाईक्स माझ्या डीपीला.
सूरत से मैं ना पहचानूंगी, नाम से भी ना उसको जानूंगी, देखूंगी कुछ ना मैं सोचूंगी, दिल जो कहेगा वो ही मानूंगी.
दिल तो पागल है, दिल दीवाना है.
हाँ ये पागल है, हाँ दीवाना.